नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे. आणि त्यामध्ये आता रमा ही बेडरूममध्ये बसलेली असते आणि आता रमा ही काहीतरी लिहित असते. तर तेवढ्यात शिट्टी वाजवत अक्षय तिथे येतो. अक्षय तिथे येताच आता रमाकडे बघत म्हणतो, काय गं रमा, काय चाललंय तुझं? रमा आता तिने जे लिहिलेलं असतं ते पाठीमागे लपवते आणि म्हणते काही नाही. त्यानंतर आता अक्षय म्हणतो की रमा, आजकाल तू मला फारच सरप्राईज द्यायला लागलीस ग, चल काय आहे मला दाखव. तर रमा म्हणते नाही नाही. आणि रमा आता पळू लागते. तर अक्षय रमा पाठीमागे लागतो. रमा आता पळू लागते आणि म्हणते की मी तुम्हाला ते गिफ्ट दाखवणार नाही, मी तुम्हाला नाही म्हणाले ना, कशाला तुम्ही मला फोर्स करता. पण अक्षय काही ऐकायला तयारच नसतो. आणि त्यानंतर आता अक्षय हा रमाला धरतो. प्रेमाने रमाचा हात धरताच अक्षय आता एकटक नजरेने रमाकडे बघू लागतो आणि रमासुद्धा पण पटकन रमा आता बाजूला होत म्हणते की नाही, मी तुम्हाला नाही दाखवणार. आणि रमा पळतच बाजूला येते. आणि रमा आता इंग्लिशमध्ये खुश होऊन हसतच अक्षयला म्हणते की हँडसम, आणि नंतर म्हणते की चार्मी. तर आता अक्षय खुश होतो आणि रमाकडे येतो. रमाकडे बघत आता अक्षय म्हणतो की काय म्हटलीस मला? तेव्हा आता रमा भानावर येते. आणि त्यानंतर माही आता अक्षयकडे बघते आणि म्हणते की माझं इंग्लिश आता चांगलं झालंय बरं का. खुश होत आता अक्षय म्हणतो की इंग्लिशमध्ये तू आता हे कुणाला म्हणाली आणि चार्मी हँडसम हे कुणासाठी आहे? अक्षय म्हणतो की हे तुझं काय चाललंय, तू माझी बायको आहेस आणि त्यामुळे तू आता जे म्हणाली ते मला म्हणाली असं मला वाटलं. तर माही म्हणते की असं तुम्हाला वाटलं का? आणि तेवढ्यात आता माही पुढे जाते आणि म्हणते की मी इंग्लिश शब्द लिहित होते आणि म्हणून ते तुम्हाला दाखवायचं होतं, पण माझं चूक आहे की बरोबर हे माहीत नसल्यामुळे मी तुम्हाला दाखवलं नाही. तर अक्षय म्हणतो की अच्छा, म्हणजे इंग्लिश शब्द संग्रह करत होतीस तर, आणि त्यासाठी या डायरीत तू ते शब्द लिहित होते वाटते. आणि अक्षय म्हणतो की अच्छा असं आहे तर. तेव्हा आता माही ही मान हलवते. आणि त्यानंतर अक्षय म्हणतो की दाखव ना मला डायरी. तर माही म्हणते की नाही, मी तुम्हाला दाखवणार नाही. अक्षय म्हणतो की मी तुला खरंच असं वाटतोय का मी हँडसम आहे आणि चार्मी आहे? आणि रमा म्हणते की थोडे आहात तुम्ही, जास्त नाही, चला बरं जा झोपायला, आता खूप रात्र झाली असे आता माही ही अक्षयला बोलते. आणि त्यानंतर आता माही अक्षयला म्हणते जा तुम्ही बाहेर झोपायला. तर आता ओके असे म्हणत अक्षय कपाटातून कपडे बाहेर काढतो आणि कपडे बाहेर काढता क्षणी आता अक्षय बाहेर झोपायला जाऊ लागतो. पण अक्षय विचार करतो की आता रमाची तब्येतसुद्धा बरी आहे तरीसुद्धा ती मला बाहेर झोपायला का जायला सांगते. आणि अक्षय बाहेर जाता क्षणी आता माही खुश होते आणि म्हणते की काय करू मी आता, असे म्हणत आता माही ही कॉटवरती पडते. आणि त्यानंतर आता माही पुन्हा विचार करत तिच्या डायरीमध्ये अक्षय कसा दिसतो, अक्षयबद्दलचे ते सगळे शब्द आता एकत्र करत त्या डायरीमध्ये लिहू लागते. इकडे आता माही विचार करते की घरातले रमाला एवढे मिस करतायत आणि हे सुद्धा रमाला एवढे मिस करतायत, तर मग रमाची आई रमाला किती मिस करत असेल, असा विचार आता माहीच्या डोक्यामध्ये येतो. आणि तेवढ्यात आता माहीच्या डोक्यामध्ये एक आयडिया क्लिक होते आणि ताबडतोब माही आता तिचा मोबाईल घेऊन मोबाईलमधून फोन लावते. आणि इकडे त्यावेळेस आता माहीने कावेरीला फोन करून त्याच वेळेस आता मुकदमांच्या घरी बोलावलेलं असतं आणि एवढ्या रात्री आपल्याला फोन करून कशाला बोलावलं असेल असा विचार करून आता मंगला मावशी आणि कावेरी ही मुकादमांच्या दरवाजाजवळ येतात. तेवढ्यात आता काळजी करत मंगला मावशी म्हणते की कावेरी, अगं एवढ्या रात्री आपल्याला कशाला बोलावलं असेल ग? आणि अक्षयरावांना कळलं तर नसेल ना ही आपली रमा नाही तर माही आहे म्हणून. तेव्हा आता कावेरीसुद्धा काळजीत पडलेली असते. कावेरी आता विचार करते आणि मावशीला म्हणते की नाही ग, असं काहीच नसेल आणि असं काही व्हायला सुद्धा नको बरं का. कावेरी म्हणते की मला माहिती ही आपली रमा नाहीये, पण आता माहीसुद्धा रमा होण्याचा प्रामाणिकपणे प्रयत्न करते ना, तेव्हा आता देवा तूच काहीतरी बघ असे कावेरी वर बघत देवाला प्रार्थना करते. हात जोडत आता कावेरी म्हणते की देवा, त्या माहीची तू मदत कर आणि तिच्या रूपात मला ना माझी रमा दिसते. आणि इकडे आता अक्षय हा हॉलमध्ये झोपलेला असतो. माही आता पळत पळत अक्षयकडे येते. अक्षयचं कंबल आणि अक्षयच्या उशा दोन्हीही आता अक्षयकडे देत आता माही म्हणते तुम्ही जा आतमध्ये झोपायला, तर अक्षय आतमध्ये झोपायला जातो. एवढ्यात आता माही ही दरवाजा उघडते आणि आता समोर कावेरी आणि मावशी आलेले असतात. माही आता त्यांना बघून पटकन दोघींनाही मिठी मारते आणि त्यानंतर आता लगेच कावेरी म्हणते की अगं रमा, एवढ्या रात्री तू आम्हाला कशाला बोलावलंस, काही प्रॉब्लेम झालाय का आणि काही महत्त्वाचं आहे का? तेवढ्यात आता माई म्हणते की मी तुम्हाला पार्टीसाठी बोलावलंय. आणि तेवढ्यात आता सीमासुद्धा तिथे आलेली असते. सीमा म्हणते की काय आहे ना, आज रात्री आईस्क्रीम पार्टी आहे म्हणून तुम्हाला एन्जॉयमेंटसाठी बोलावलंय आणि आपल्याला गप्पाही मारता येतील. आणि तेवढ्यात आता आभ्या आणि आई आजी तिथे येते. आई आजी आता कावेरी आणि मावशीकडे बघत म्हणते की तुम्ही एवढ्या रात्री इथे का आल्यात? तर आता माही म्हणते की का आलात म्हणजे माझ्या माहेरची माणसे आहेत ती, ती इथे कधीसुद्धा येतील आणि माझ्या माहेरचे या घरी म्हणजे माझ्या सासरी हक्काने येऊ शकतात. तर आता आई आजी म्हणते की हे कधी तुझं सासर झालं आणि हे देखील तुझं कधी माहेर झालं. आई आजी म्हणते की आणि ही कधी ग तुझ्या माहेरची माणसे झाली? तेवढ्यात आता अक्षय तिथे येतो आणि अक्षय आता कावेरी आणि मावशीला बघत हसतच म्हणतो की अरे काय सरप्राईज आहे आणि तुम्ही इथे. आता माही म्हणते की तुम्ही जसे तिकडच्या घरी राहायला आला होतात ना, तसेच आता मी आईला आणि मावशीला आपल्या घरी आईस्क्रीम पार्टीसाठी बोलावलंय आणि आईस्क्रीम खायला बोलावलंय. आणि अक्षय खुश होतो आणि हसतच अक्षय आता माहीला म्हणतो की हे बघ, तुम तुझ्या या माहेरच्या लोकांसाठी आपल्या या घराची दारं कायमची उघडी असतील. आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो रमा, तुला कोणती आईस्क्रीम आवडते आणि तुला काय पाहिजे? तर आता पटकन रमा म्हणते की चंपी. तर लगेच अक्षय आता रमाकडे बघतो आणि म्हणतो काय? तर रमा म्हणते झोपी जा आणि तुम्ही जा झोपायला, असे आता माही ही अक्षयला सांगते. माही म्हणते की तुम्ही खूप उशीर झालाय तेव्हा झोपी जा, पटपट आता आपण आईस्क्रीम खाऊयात. माही म्हणते की त्यासाठी अगोदर आईस्क्रीम ऑर्डर करावी लागेल आणि पटकन आता माही ही आभ्याला आईस्क्रीम ऑर्डर करायला सांगते. आणि त्यानंतर आता अक्षय म्हणतो की मी आईस्क्रीम ऑर्डर करतो.
माही म्हणते करू द्या त्यांनासुद्धा करू द्या आणि सगळे फ्लेवर ऑर्डर करा बरं का. अक्षय म्हणतो ठीक आहे. आणि आता इकडे कावेरी आणि मंगला मावशी हॉलमध्ये आता बसलेले असतात आणि तेवढ्यात आता माही तिथे येते आणि त्यांच्या शेजारी बसते. प्रेमाने आता तिघीही एकमेकींसोबत गप्पा मारू लागतात. मावशी आणि कावेरीसुद्धा आता खूप खुश झालेली असते आणि माही तर सांगायलाच नको. आणि माही आता रमाच्या त्या सगळ्या आठवणी आणि रमाविषयीच्या त्या सगळ्या गप्पा आता कावेरी आणि मंगला मावशीसोबत मारत असते. आणि तेवढ्यात आता सीमा तिथे येते. सीमा त्यांना बघून म्हणते की अगं तुम्ही अशा इथे खाली का झोपताय, चला आतमध्ये झोपायला. तेवढ्यात आता कावेरी म्हणते की नको ग सीमा, आम्ही इथेच अशा बरा बरे आहेत आणि आम्हाला इथेच असं झोपायला आवडतं. आता मावशी हसतच म्हणते की अगं तुम्हाला सांगते ना, जमिनीला पाठ टेकल्याशिवाय आम्हाला झोपच लागत नाही, तेव्हा आम्हाला हे ना हे असंच बरं वाटतं. मावशी म्हणते की आम्हाला असे मच्छर चावले पाहिजेत आणि बाहेर कुत्रे भुकतानाच आम्हाला झोप येते. मावशी हसू लागते तर सीमा म्हणते की अवघड आहे तुमचं. आणि तेवढ्यात हसतच आता सीमा म्हणते की आमच्याकडे दोन्हीही नाही आहे बरं का. तेवढ्यात कावेरी म्हणते की अगं सीमा ती तुझे गंमत करते. सीमा म्हणते की मला माहिती आहे त्या माझ्या गंमत करतायत. आणि तेवढ्यात आता आई आजी ही तिथे आलेली असते आणि त्यांच्याकडे बघते. आणि तेवढ्यात आता आई आजी ही सीमाच्या कानात आता म्हणते की यांना काय हवं नको ते सगळं बघ बरं का. आणि आता का माही ही समोर असते आणि गप्पा मारत असते. आणि आता आई आजी म्हणते की किती दिवसांनी माझ्या डोळ्यात पाणी आलं आणि तुझं हे रूप बघून मी खुश झाले. आणि माही आता गप्पा मारत असते. आजी आता माहीकडे बघते आणि म्हणते की सीमा मला तर खरं माही आवडत नाही, पण माहीमुळे किती दिवसांनी आपलं घर आता कसं भरल्यासारखं वाटतंय. तर प्रेमाने आता सीमा देखील माहीकडे बघू लागते. माही आता कावेरी आणि मंगला मावशीसोबत गप्पा मारण्यामध्ये एकदम हरवून गेलेली असते. माहीकडे बघत आता आई आजी विचार करते आणि सीमाला म्हणते की खरंच ही मुलगी रमा असती तर किती बरं झालं असतं आणि आपली रमा जर आपल्याला सोडून गेली नसती तर किती बरं झालं असतं. ते ऐकून आता सीमा ही आता आई आजीची समजूत काढू लागते. आणि त्यानंतर आता मंगला मावशी आणि कावेरी झोपी जातात आणि तिथेच अंथरूण टाकून आता झोपलेल्या असताना माही आता कावेरीला म्हणते की आई मी तुझ्या जवळ झोपू का? प्रेमाने कावेरी हसतच आता माहीला होकार देते आणि माही आता इकडे कावेरी शेजारी येऊन झोपते. आणि तेवढ्यात आता कावेरी माहीच्या खांद्यावरती हात टाकत म्हणते की ब माझी रमासुद्धा अशीच झोपत होती माझ्या शेजारी येऊन आणि माझ्यासोबत ती सुद्धा अशीच गप्पा मारत होती. ते ऐकून आता माहीला खूप आनंद होतो. आणि त्याच अवस्थेत आता कावेरीजवळ आता माही झोपलेली असते. इकडे आता अक्षय उठून आता त्या झोपलेल्या असताना त्यांच्या शेजारी येतो आणि माही आणि कावेरीला बघतो.
आणि तेवढ्यात आता अक्षय रमाकडे म्हणजे माहीकडे बघतो. माही अक्षयकडे बघत म्हणते की तुम्ही इथे काय करताय, जा ना आतमध्ये जाऊन झोपा ना. तेवढ्यात आता अक्षय म्हणतो की असं काय करतेस, मला उशी लागते माहिती आहे ना तुला. तर आता माही म्हणते की जा मग आतमधून घ्या उशी आणि आता मी इथे झोपणार आहे, मला आईजवळ झोपायचं असे माही अक्षयला बोलते. आणि त्यानंतर अक्षय आता माही शेजारी झोपतच म्हणतो की मला माहिती आहे ना रमा तुला कुठली उशी हवी ती. तर माही आता लाजून चूर होते आणि प्रेमाने अक्षयकडे बघू लागते आणि अक्षय झोपत असताना आता त्याचा हात माहीच्या हा डोक्याकडे वळवतो आणि डोक्याकडे पसरवतो. माही आता प्रेमाने अक्षयकडे बघू लागते आणि त्यानंतर मग आता माहीला ते माहीत असल्यामुळे माही अक्षयच्या हाताची उशी करते आणि प्रेमाने अक्षयच्या जवळ रमा बनून झोपते. तर अक्षय सुद्धा खूप खुश झालेला असतो आणि माही सुद्धा खुश होऊन हसू लागते. आणि तेवढ्यात आता अक्षय आतमधून उशी घेऊन येतो आणि तो माहीला दाखवतो. तर तो माहीचा एक भास असतो आणि आपण अक्षयच्या हाताची उशी केली हे स्वप्न आता माही बघत असते, पण ॲक्च्युली अक्षयने आता आतमधून खरोखरची उशी आणलेली असते. आणि अक्षय आता आतमध्ये झोपायला निघून जातो. तर डोक्याला हात लावत माही आता ती उशी घेते आणि आपल्या डोक्याखाली घालते. डोक्याला हात लावत आता माही विचार करते की आई इथे झोपलेली असताना अक्षय कशाला आपल्याजवळ येईल झोपायला, त्याला आपली काळजी वाटली म्हणून त्याने आपल्याला उशी आणून दिली. त्यानंतर आता माही विचार करते की काहीही काय विचार करतेस माही, त्याला तुझी नाही रमाची काळजी वाटली आणि म्हणून त्याने रमासाठी उशी आणली आणि तुझ्यासाठी नाही आणली. त्यानंतर आता माही म्हणते की आता रमा म्हणजे मीच आहे. त्यानंतर आता इकडे स्टँडर्ड कपडे घालून, जीन्स घालून आणि माहीच्या वेशात माही स्टाईलनी आता माही ही पुस्तक वाचत सोफ्यावर बसलेली असते. आणि त्यानंतर आता माही ही अक्षयचा विचार करत असताना पाठीमागून अक्षय तिथे येतो आणि माहीकडे बघत आता अक्षय त्याच्याकडचा गॉगल हा माहीच्या डोळ्यावर लावतो आणि प्रेमाने अक्षय आता एकटक नजरेने माहीकडे बघू लागतो. आणि अक्षयकडे बघत आता माहीने तिचे पुस्तक उलटे धरलेले असते आणि अक्षय ते पुस्तक सोयीचे करून माही समोर ठेवतो आणि हसू लागतो. त्यानंतर माही सुद्धा प्रेमाने आता अक्षयकडे बघू लागते. अक्षय आता प्रेमाने माहीचा हात धरतो. अक्षय आता माहीच्या प्रेमात बुडालेला असतो. माही एकटक नजरेने अक्षयकडे बघत असते. आपला हात आपण अक्षयच्या हातात देताच माहीला तो प्रेमाचा स्पर्श आता हवा हवासा वाटू लागतो आणि माही आता अक्षयच्या प्रेमामध्ये मग्न झालेली असते आणि अक्षयकडे बघू लागते. अक्षय आता माहीकडे बघत माहीच्या हाताचा प्रेमाने किस घेतो. त्यानंतर आता ते बघून माहीला सुद्धा अक्षयचा स्पर्श हवा हवासा वाटतो आणि माही खूप खुश झालेली असते. आणि माही ही आता अक्षयच्या प्रेमाचे स्वप्नच बघत असते. त्यानंतर आता माही ही खिडकी समोर येऊन आता खिडकीसमोर बसते आणि कॉफी पिऊ लागते. तेवढ्यात पटकन पाठीमागून अक्षय तिथे येतो आणि माहीच्या हातातील कॉफी आता स्वतः पिऊ लागतो आणि माही ही प्रेमाने पुन्हा अक्षयकडे बघू लागते. आणि त्यानंतर आता बेडरूममध्ये माही येते आणि माहीने आता अक्षयसाठी नाईटी ड्रेस घातलेला असतो आणि त्या नाईटी गाऊनवर आता प्रेमाने माही ही अक्षयकडे बघू लागते आणि तेवढ्यात अक्षय तिथे येतो. तर आता माही प्रेमाने आता अक्षयसोबत डान्स करू लागते आणि आता माहीसुद्धा अक्षयच्या प्रेमात एकदम हरवून गेलेली असते आणि अक्षय सुद्धा आता माहीकडे बघत डान्स करू लागतो. आणि अक्षयने दिलेली ती उशी आता प्रेमाने आपल्या डोक्याखाली घेऊन माही ही फक्त आता अक्षयचे ते सगळे स्वप्नच बघत असते. खऱ्या अर्थाने आता माहीला अक्षयवर प्रेम व्हायला लागलेलं असतं. अक्षयच्या प्रेमात आता स्वप्न बघत माही ही झोपलेली असते आणि त्या स्वप्नामध्ये आता हरवून गेलेली असते. सगळे काही स्वप्न आता माही ही रात्रभर बघून अक्षय च्या प्रेमात हरवलेली असते. इकडे आता खऱ्या रमाला त्या नीलने रूममध्ये बांधून ठेवलेले असते. खुर्चीला आता दावेने बांधून ठेवल्यामुळे रमाला आता खूप त्रास होत असतो रा आणि रमा ते दोरी सोडण्याचा प्रयत्न करत असते, पण आता रमाला त्यामध्ये अपयश अस येत असतं. रमा आता ओरडत असते, मला सोडा, मला वाचवा असे म्हणत असते, पण तिथे आता रमाची हाक ऐकायला कोणीही नसतं. आणि आता हात पाय झाडत रमा आता सो स्वतःला सोडवण्याचा तेथून प्रयत्न करत असते. आणि आपण आता मुकादमांच्या घरी गेलेलो असताना दरवाजाची बेल वाजवताच पाठीमागून नील आला आणि आपले तोंड बा दाबून आपल्याला कसा बाजूला घेऊन गेला. आणि त्याच वेळेस आता गुरुजींचे बोलणे आपल्या कसे कानावर पडले आणि त्याच वेळेस आता गुरुजींनी सांगितलेले असते की आता खऱ्या अर्थाने पूजा संपन्न झाली आणि तुम्ही दोघे खऱ्या अर्थाने आता नवरा बायको झालात. हे हे आता बांधलेल्या रमाला आठवू लागते. आणि त्याच वेळेस आता अक्षयने आपल्यासोबत लग्न करून आपल्या गळ्यात कसं मंगळसूत्र घातले होते आणि आपल्याला कसा बायकोचा हक्क दिला होता आणि त्याचबरोबर अक्षयने भर लग्नात आपल्या कपाळी कशी कुंकू माळले होते हे सगळं आता बांधलेल्या रमाला आठवू लागतं. आणि रमाला आता अक्षयकडे जाण्याची खूप इच्छा होत असती. तसा तसा आता रमा खुर्चीवरून तो दोर सोडण्याचा प्रयत्न करत असते. रमा आता अक्षयविषयी खूप तळमळत असते. काहीही करून आपल्याला अक्षयला भेटायलाच हवं असा विचार मनात आणून आता सगळी शक शक्ती एकवटून ती खुर्चीपासून दोरी सोडण्याचा आता रमा प्रयत्न करत असते. आणि त्यानंतर आता आपण अक्षयच्या प्रेमात कसं हरवून गेलो होतो आणि अक्षयने बेडरूममध्ये आपल्या पाठीमागे प्रेमाने अक्षय कसा पळत होता आणि आपल्याला अक्षयने कसे धरले, अक्षयने आपल्याला कसे उचलले, प्रेमाने अक्षयने आपल्यावरती आत्तापर्यंत कसे प्रेम केले, या सगळ्या आता प्रेमाच्या गोष्टी बांधलेल्या रमाला आठवत असतात आणि त्या गोष्टी आता आठवून रमा खुश होत असते. आषाढी एकादशीला आपण पांडुरंगाची मूर्ती घरी आणून अक्षयसोबत कसे वारकरी बनलो होतो हे प्रेमाचे क्षण आता रमाला आठवतात आणि रमाने आपल्याला घट्ट मिठी मारताना सांगितलेले होते की तुम्ही मला सोडून नाही जाणार ना. त्यावेळेस अक्षयने रमाला सांगितलेलं होतं की काही जरी झालं तरी रमा अक्षय एकमेकांपासून कधीही वेगळे होऊ शकत नाही आणि मी तुला कधीही सोडून जाणार नाही, असे आता अक्षयचे बोलणे आता रमाला आठवते. आणि त्याच वेळेस नीलने सांगितलेले असते की अक्षय आता तुझ्यापासून लांब गेला आहे आणि तो त्याने माहीसोबत लग्न केलं हे देखील आता रमाला आठवतं. आणि त्यानंतर आता दुसऱ्या दिवशी आई आजी ही हॉलमध्ये बसलेली असताना बेडरूममधून दरवाजा उघडून अक्षय आता रमाला हाक मारत तिथे येतो. आजीकडे बघत आता रा अक्षय म्हणतो की आई आजी, रमाला तू कुठे बघितलंय का? तर आई आजी म्हणते नाही रे, काय झालं? तर आता अक्षय म्हणतो की रमा मला कुठे दिसतच नाहीये, सकाळपासून मी तिला बघितलं नाही, आई आजी कुठेच ती? एवढ्यात आता माही ही तोंडासमोर पेपर धरून पेपर वाचल्यासारखं करत आता तिथे येते. अक्षय आता माहीच्या तोंडावरचा पेपर बाजूला करतो आणि म्हणतो की रमा, हे काय चाललंय तुझं आज नवीन? आई आजी म्हणते की रमा काय विचित्रपणे वागतेस. तर आता लगेच माही म्हणते की आज काहीतरी हवंय ना आणि तेच मी शोधण्याचा प्रयत्न करत होते. अक्षय म्हणतो काय बोलतेस? आई आजी म्हणते की काय आहे ग आज आणि असं भारी काय करत होतीस तू? विचार करत आता अक्षय म्हणतो मला कळलं बरं का आई आजी, आज महिला दिन आहे म्हणून ही काहीतरी विशेष करण्याचा प्रयत्न करत होती, बरोबर ना रमा? आणि आता माहीच्या मनात देखील ते नसते, पण अक्षय ते बोललेला बघून पुन्हा आता माही तिचा विचार बदलते आणि म्हणते की अच्छा, तोच विचार मी करत होते, तुम्हाला कसं माहिती? अक्षय म्हणतो मला सगळं माहीत असतं. आणि त्यानंतर आता माही पुन्हा पेपर तोंडावर धरत पुढे निघून जाते आणि म्हणते की काय आहे ना ते सरप्राईज आहे, आणि माही आतमध्ये निघून जाते. अक्षय आता आई आजीकडे बघतो आणि म्हणतो की आई आजी हे काय चाललंय या रमाचं, आणि पेपर असा तोंडासमोर घेऊन का अशी निघून गेली तेच काही कळत नाही. तर आई आजी अक्षयकडे बघत आता खुश होऊ लागते आणि माही आणि अक्षय एकमेकांना जर जवळ आले तर पुन्हा त्यांचा संसार सुखाचा होईल असा विचार आता आई आजीच्या डोक्यामध्ये येत असतो. आणि आता आई आजीच्या सगळं लक्षात आलेलं असतं. अक्षयकडे बघत आता आई आजी विचार करते की अक्षय अरे तुला काय सांगू आता, ही रमा नाही तर माही आहे आणि ही माही आता तुझ्या प्रेमात पडायला लागली अक्षय, असे अक्षयकडे बघत आता खुश होऊन आई आजी विचार करते. आणि आता महिला दिनानिमित्त आता मुकदमांच्या घरी सगळ्यांनी तयारी केलेली असते आणि आता सगळ्यांनी आता म्हणजे सगळ्या महिलांना अक्षयने आता फेटा बांधलेला असतो. आई आजी, सीमा, रमा, माही सगळेजण आता फेटे बांधून आता समोर बसलेले असतात आणि तेवढ्यात आता अक्षय तिथे येतो. नंतर आता रमाच्या म्हणजे माहीच्या खांद्यावर हात ठेवत अक्षय म्हणतो की स्त्री म्हणजे ह्या घरचा वाण असतो आणि हा फेटा म्हणजे मानाचं प्रतीक असतो. आणि आता सगळेजण खुश होऊन फेटा घालून आता अक्षय आणि माहीकडे बघत असतात. तेवढ्यात आता अक्षयचे ते बोलणे ऐकून माही पटकन खुर्चीवरून उठून उभा राहते आणि अक्षय समोर येते, म्हणते की आणि मंगळसूत्र हे स्वाभिमानाचं प्रतीक असतं आणि स्पेशल गिफ्ट म्हणून मला ते देखील हवं आहे, असे आता माही अक्षयला बोलता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि पण त्याच वेळेस आता अक्षयने रमा अक्षय नावाचं त्याला त्या आजीने दिलेलं मंगळसूत्र त्याच्याकडे असतं आणि अक्षय तो घेऊन आलेला असतो.
आणि प्रेमाने आता अक्षय ते मंगळसूत्र आता माहीसमोर धरतो, तर माहीसुद्धा खूप खुश झालेली असते. आणि आता अक्षय ते रमा अक्षय नावाचे मंगळसूत्र आता माहीच्या गळ्यात घालू लागताच आता सगळ्यांना मोठा धक्का बसतो. पण त्याच वेळेस इकडे आता नीलच्या त्या खुर्चीला बांधून ठेवलेल्या अवस्थेतून रमा सुटलेली असते आणि रमा सुटताच आता रमा विचार करते की नाही, मी माझा हक्क कुणालाही देणार नाही, अक्षय हा फक्त माझा आहे आणि माझाच राहील आणि जिथे रमा तिथेच अक्षय असेल असे म्हणत आता लगेच खिडकीतून उडी मारून आता रमाने अक्षयकडे धाव घेतलेली असते. आणि इकडे आता अक्षय हा माहीच्या गळ्यात मंगळसूत्र घालू लागलेला असतो. तेव्हा आता मोक्याच्या वेळी येऊन रमा आता अक्षयला माहीच्या गळ्यात घालत असताना, मंगळसूत्र घालत असताना कसे अक्षयला थांबवते आणि खऱ्या सत्याचा आता धमाका उडवून रमा आणि अक्षयची कशी हृदयस्पर्शी भेट होते हे बघण्यासाठी आणि मुरांबा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा.